पाऊस एवढा पडतोय ना, घरातून बाहेर निघायला देत नाही. तीन चार दिवस सतत पावसाने सुरुवात केली, ते बंदच झालेला नाहीये. मला करायची आहे रताळ्याच्या पाळ्याची भाजी, पण हा बाहेर निघूनच देत नाही. आता जरा बारीक बारीक पडतोय आणि जरा थांबलाय, बारीक पडतोय. म्हटलं पाला काढून घेते रताळ्याचा आणि मस्त झणझणीत भाजी बनवते. बघाच तुम्ही, या पाला काढूया. ही बघा किती रताळ्याची वेल पसरली आहे बघा पूर्ण आमच्या परसवामध्ये. आणि काय मस्त कोवला कोवला पाला आहे बघा. आता मी काय करते, हे काढते भाजी आणि मस्त झणझणीत पाया पाळ्याची भाजी बनवते. मी एकदा गेल्या वर्षी बनवली होती, आता परत बनवते. चला काढूया. हे बघा किती सारा पाला आलाय ना कोवला कोवला. तुम्हाला एक सांगू का, हे बघा ही जी वेल वरती वाढते ना, ही वेल ही वेल नाही खुटायची. हिला जी पानं आलीत ना छोटी छोटी कवली, हे बघा अशी पानं खुटून घ्यायची कवली कवली. हे बघा, हे बघा अशा प्रकारे, हे बघा है ना, अशी सगळी ना पानं खुटून घ्यायची, मस्त होते भाजी. तर पावसाळ्यामध्ये ही रानपाला खाल्लेला चांगला असतो ना. पाऊस काय पडतोय बघा, घरातून बाहेर निघायला देत नाही. काय कटकट कटकट मोडते मस्त एकदम कोवली कोवली भाजी. वा मस्त. माझ्याकडे पाहुणी आली होती मे महिन्यात. हे बघा आहे ना, बघा लाल लाल पाला आहे पाठीमागे, देठ पण लाल आहे बघा त्या पाल्याचा. माझ्याकडे मे महिन्यात पाहुणी आलेली, म्हणजे मामा वगैरे सगळी मामी, एवढी ती भाजी काढून घेऊन गेली ना मस्त कोवल्या पाल्याची. मला म्हणते तू कर भाजी, म्हटलं मी तर करतेच भाजी. बघा एक पण कीड वगैरे नाही त्या पाल्यावर, मस्त एकदम.
तुम्हाला आहे ना मी एक औषधी झाड दाखवते, ते कशावरचं औषध आहे ते तुम्हाला सांगते मी. हे बघा, हे माझ्याकडे झाड आहे, हे बघा किती सारे आहेत बघा, खूप सारे आहेत. हे बघा किती आले. हे कशावरचं आहे माहिती आहे? हे आपल्याला किडनीमध्ये खडा वगैरे होतो ना, पथरी, त्याच्यावरच आहे हे ना. हे सकाळी उठल्या उठल्या पाणी वगैरे काय न घेता याचा एक पाला आणि दोन तीन काळी मिरी असं घ्यायचं आणि चावायचं आणि गिलायचं, आणि एक तासभर पाणी नाही पियायचं, चहा नाही घ्यायची, काहीच नाही करायचं. तीन दिवसामध्ये आपल्याला फरक पडतो, ते ना खडा निघून जातो. असं खूप जणांना मी हे औषध दिलेलं आहे, मुंबईला पण आणि इकडे सुद्धा, आणि त्याचा फरक झालेला आहे. असं हे औषधी आहे, याला पानपोई म्हणतात. तुम्ही आता याला काय म्हणता? याला पानपोई पण म्हणतात, पत्रीचं झाड पण म्हणतात, काही सुद्धा म्हणतात. तुम्ही काय म्हणता नक्की मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि हे कुठे तुम्हाला मुंबईला तर ना ते असतात ना, गाड्या घेऊन जातात, त्यांच्याकडे फुल झाडं वगैरे असतात, त्यांच्याकडे हे झाड असतंच असतं. तुम्ही हे झाड आहे ना कुंडीमध्ये पण लावू शकता. एका झाडाचे किती सारे झाड होतात. आणि याचा ना मेन गोष्ट म्हणजे काय माहितीये, याचा रोप लावायची पण गरज नाही. कोणाकडे एक पाला जरी तुम्ही आणलात आणि ते कुंडीमध्ये लावलात तरी त्याचा रोप येतं. असं आहे. मुंबईला खूप महाग विकतात. मी घेतलं होतं एवढूसं झाड सत्तर रुपयाचं. औषधी आहे भरपूर. आणि इकडे किती सारा आहे माझ्याकडे. तुम्हाला मी एक टिप सांगितले, लक्षात ठेवा. पानपोईचं झाड म्हणायचं किंवा पत्रीचं झाड म्हणायचं, मग ते झाडवाले बरोबर देतात. आता एवढा पाला काढलाय मी, बघते अजून. असं पाला तर भरपूर आहे पण खूप मोठा मोठा आहे. जरा कोवळा पाला जरा घेतला तर चांगली होईल ना भाजी. आता एवढा काढलाय, अजून थोडीशी बघते. भरपूर परसवामध्ये वेल पसरले, सगळीकडे बघते थोडी थोडी. हे बघा एवढा पाला काढला, बस झाला ना. आम्हाला दोघांना काय करायचंय जास्त, होय की नाही? पावसाने अंधार पण केला नाही. जाते, बस झाला बाबा एवढा पाला, नाही तर परत भिजवेल तुम्हाला, आहे ना. आता स्वच्छ धुवून घेते. हा.
हे भांड्यांच्या जालीच्या खाली ना मी भेंड्याचं बी पेरलं होतं आठ दिवसापूर्वी. बघते त्याच्यामध्ये रोप आलेत काय बारीक बारीक, कारण का खारुताई आहे ना रोप रुजून आले का ना वरचं खाऊन टाकते. बघते मी आता. हा हे बघा, दिसतात तुम्हाला? हे बघा भेंडे रुजून आलेत बारीक बारीक, हे बघा आहे ना, हे बघा. आता मी पुन्हा याच्यावर ढाकून ठेवते आणि दुसरीकडे दोडका पेरलाय, तिथे पण रुजून आलेत काय ते पण बघते. अरे बापरे, खराब झालेली आहे हो जाली, म्हणून मी याच्यावरती ठेवली. हे बघा, हे दोडक्याचा बी टाकला होता, तीन रोपं रुजून आलेत, आज दुसरी येतील की नाही माहिती नाही. आणि हे जे छोटे छोटे दिसत आहेत ना, हे आहे ना मोहरी आहे, मोहरी, मोहरीची भाजी. मी मोहरी पण पेरली होती याच्यात. हे बघा, आता हे जरा बऱ्यापैकी आलेत ना वर. आता ना माझ्याकडे ना भाजीची ट्रे आहे, ती ट्रे याच्यावर ठेवते म्हणजे येतील ना जरा चांगले. ही बघा आहे ना, हे भाजीचा ट्रे बरोबर त्यात बसला आणि याच्यातनं पाणी पण मिळेल आणि हवा पण लागेल. बारीक बारीक रोप आहेत त्यांना, आहे ना. काय करणार, हे पक्षी काय ठेवतच नाही हो. चला भाजी करूया.
मी ही भाजी सगळं चिखल लागलेला ना, आता पाऊस पडतोय, मग ड्रमातल्या पाण्याने मी धुवून घेतलं. आता मी घरातून एक कळशी आणली बघा, आणि नळाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेते. सुगंध काय येतोय भाजीचा धुताना पण मस्त. माझ्याकडे ना स्टीलच्या अशा भरपूर झाल्या आहेत. मी काय पण असू दे, अशा छोट्या मोठ्या अशा जास्त असेल तर मोठी घेते, कमी असेल तर छोटी जाली घेते, असं घेते मी. हे बघा, त्या बऱ्या पडतात. सगळं काय माती वगैरे असेल ना सगळं धुपून जाते. आणि आपण काय कोणत्या कोणत्या भाजीला पाणी लावत नाही, मग याच्यामध्ये असं ठेवलं तर सर्व पाणी निथळून जातं की नाही. हे बघा, आता जे काय आहे ना पाणी ते असं निथळून जाणार. हिला बघा खाली खूर पण आहे, मस्त आहे ना. चला आता मस्त चिरून हिची भाजी बनवते मस्त. चला भाजी काढून झाली आहे रताळ्याच्या पाळ्याची. आता थोड्याशा मिरच्या बघते आहेत का इथे. इथे एक आहे मिरचीचं झाड, नाही इथे नसेल तर मग जाते पाटच्या परसवात, बघते आधी. या हे बघा किती मिरच्या आल्यात बघा. हे आहे ना केसरच्या आंब्याचा कळम आहे आणि त्याच्यामध्ये हे मिरचीचं रोप रुजून आलंय. मी तुम्हाला बोलली होती ना, या लवंग्या मिरच्यांची झाडं आहेत ना भरपूर आहेत आमच्या परसवात, आणि किती मिरच्या आल्यात ते बघा. आता मी काढते, मला किती पाहिजे तेवढ्या.
या बघा किती त्या बस झाल्या, काय करायचे आहेत है ना. हे खूप तिखट पण असते, हे बघा खूप तिखट आहे मिरची. तुम्हाला सांगू का एक गंमत सांगते तुम्हाला. माझी मामी आली होती, तिने या मिरच्या पण नेल्या काढून आणि तिने काय केलं माहितीये, अशीच एक मिरची आपली इथे काढता काढता खाल्ली. बापरे, पाणी दे पाणी दे करायला लागली. <laughs> तिला काय माहिती लवंग्या मिरच्या आहेत त्या. म्हटलं मामी त्या लवंग्या मिरच्या आहेत, पण तरी पण तिने नेल्या काढून मी ठेचा केला, पण एक तांब्याभर पाणी पियाली एक मिरची खाल्ली म्हणून. चला, माझा अंगण एवढा गुलगुलीत झालाय ना, खूप सांभाळून पाय ठेवावं लागतं. रताळीची पाळाभाजी मी काढली, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्यामध्ये मी कापलेत बघा मोठे मोठे तीन कांदे, किसलेला ओला नारळ घेतलाय, हळद आणि गरम मसाला. आणि माझ्या परसावातल्या मी आता मिरची काढली, लवंगी मिरची, ती थोडीशीच घेतली आहे. चवीनुसार मीठ, लाल तिखट जरासं घेतलंय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. लसूण घेतली. पाळाभाजीमध्ये ना तुम्ही कोणतीही करा, लसूण जर टाकलात ना खूप चविष्ट होते ती भाजी. आणि हे घेतलंय मी तेल, लसूण पण मी ठेचून घेतलेली आहे. आता मी हे कढई ठेवली आहे, आता याच्यात मी टाकते तेल आणि कांदा टाकते तळायला. मी आता रेसिपीला सुरुवात करते. आता मी कढई ठेवली आहे तापाला, आता त्यात टाकते मी तेल. जरा कढई ही जाडसरच आहे, हे बघा. आता यात टाकते मी कांदा. तुम्हाला सांगू का, मला जेवणासाठी ना माझ्या सुनेनी हे बघा काय सुंदर भांडी दिलेत बघा, चार दिलेत मला, असे मोठे दोन आणि छोटे दोन, दाखवते तुम्हाला. आता या कांद्याबरोबर ना मिरची पण सोबतच टाकली मी. हे बघा कसं मस्त आहे ना भांड आणि ठसेवालं. हे बघा आणखी दुसरे पण दाखवते तुम्हाला, काय सुंदर भांडी आहे ती बघा. या दोन छोट्या वाट्या आहेत अशा.
आणि हे दोन मोठे आहेत बघा, आहे ना. मी जेवणाचे पण व्हिडिओ करते ना, त्यासाठी मला दिलेत. माझ्या नातवानी तर मस्त लाकडाचे चमचे दिलेत मला जेवण करण्यासाठी. आणि हे सुनेनी बघा मला हे दिलं. आई बोलते तुम्हाला काय पण ना डिश सर्व करण्यासाठी भाजी वगैरे ह्या ही भांडी घेऊन जावा, मी तुम्हाला आणलेत मॉल मधून. तिने मुंबईला मी गेली ना आता, तर मला ही भांडी तिने दिली बघा. आहेत ना सुंदर. <laughs> तुम्हाला सांगू का, मी जे काय मागते ना मला माझ्या मुलांकडनं मिळतं हो. खरंच कसल्याच गोष्टीची मला कमी नाही. असं सगळ्यांचं नशीब असू दे देवा, आणि याच्या पुढे पण माझं पण असं चांगलं चालू दे तुझ्या कृपेने. आपल्या नशिबावरती आहे काय मित्रांनो, बरोबर ना. आता मी बघते कांदा बघा जरा तळला गेलाय, बघते जरा जरा लालसर होऊ दे नाही आणखीन जरासं, कारण का ही पाळाभाजी लगेच शिजते ना, मग कांदा जरा करकर लागेल, जरा चांगला शिजू दे नाही, म्हणजे तळू दे जरा तेलामध्ये. कांदा चांगला तळलाय बघा, रंग बदललाय. आता याच्यात मी सर्व जे साहित्य घेतलंय सर्व टाकते एक एक करून. हे लसूण टाकते, लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, मीठ, हळद आणि गरम मसाला सर्व आता एकजीव करून घेते. हे बघा मस्त हा रंग पण छान आहे बघा. आता मी गॅस जरा मंद करते आणि पालाभाजी का टाकते यामध्ये. वा मस्त आहे बघा. आता ही एवढी झाली आहे ना चिरून, आता शिजल्यावर किती होईल ती बघा. तर चांगली जरा परतून घ्यायची आणि हिला ना जास्त झाकण मारून नाही ठेवायचं, दोनच मिनिटं. हे बघा परततानाच भाजी किती आली ती बघा, हे बघा ना, जरासं दोन मिनिटासाठी जरा झाकण मारायचं, अगदीच वाफ मिळणार नाही म्हणून. कोणत्या पण भाजीला ना जरा वाफेचं पाणी मिळलेलं चांगलं असतं. हे बघा है ना.
तर मी ठेवते जरा दोन मिनिटासाठी झाकण मारून. गॅस पण मी मंद ठेवलेला आहे. भाजी शिजेपर्यंत लगेच दोन तीन भाकऱ्या भाजून घेते, आहे की नाही? आम्हाला दोघांना किती लागणार आहे. चला बघते मी आता भाजी कशी काय झाली ती. हा काय मस्त आहे बघा, सुगंध पण काय छान. बघितलं केवढी झाली ती भाजी. जरा वेळच झाकून ठेवली मी. आता झाकण नाही मारणार हिला मी. आता मी काय करते, हे बघा, ह्याच्यात हे खोबरं, किसलेलं खोबरं टाकते, ओला नारळ. आणि आता असंच उघडीच ठेवते. हे बघा, आता असंच ठेवून देते मी, शिजू दे जरा चांगली, होय की नाही. भाजी बघते मी आता. वा छान झाले, हे बघा, आणि एकदम सडसडीत पण झाली बघा. आता मी हिला ठेवते बाजूला आणि भाकरी भाजून घेते. तवा चांगला गरम झालाय, आता मी टाकते त्यावर भाकरी. हे ना मिक्स आहे, ज्वारी, बाजरी, नाचणं आणि तांदूळ, असं मिक्स भाकरी आहे बघा. शरीरासाठी खूप पौष्टिक असते. कोणाकोणाला आवडत नाही ना, म्हणून साठी मग मी ना काय करते, वेगळं थोडंसं तांदूळचं पीठ पण दळून ठेवते आणि हे असं तीन चार प्रकारचं धान्य मिक्स करून ते पण दळून ठेवते, कोणाला आवडेल तसं. माझी मुलं वगैरे येतात ना, त्यांना कोणाकोणाला कधी कधी वेगळी वेगळी पण लागते ना, आणि ते चांगलं पण असतं ना आपल्या शरीरासाठी, होय की नाही. भाकरी पण मस्त शेकली बघा, है ना.
चुलीवरती काय लगेच होतात भाकऱ्या, आहे ना. आणि चुलीवरच्या जेवणाची चव पण भारी. मी पण करते कधी कधी, असं काय नाही. तुम्हाला सांगू का, माझी मुलं येतात ना, त्यांना चुलीवरचं जेवण पाहिजे असतं. बोलतात आई आम्हाला कुठे मिळते मुंबईमध्ये चुलीवरचं जेवण. मग येतात तर मला मदत पण करतात. भाजी शिजता शिजता पीठ मळून घेतलं आणि तेवढ्यात भाजी पण झाली. आता म्हटलं चला भाकरी पण करून घेते, है ना. दोन भाकऱ्या भाजल्या, बस झाल्या आम्हाला दोघांना, है ना. ताकाची कढी आणि रताळ्याच्या पाळ्याची भाजी, भाकरीनी भात, मस्त. चला माझी भाकरी पण तयार झाली. आता करते गॅस बंद. त्या भाकऱ्या पण झाल्या, भाजी पण झाली. आता मी दाखवते सर्व करून. आता मला पाहिजे तेवढं पान घेते आणि बाकीचं मग ठेवून देते. संध्याकाळी आम्ही त्याच्यावरच जेवू, है की नाही. पान मी केली तर स्वच्छ धुवून घेतलं, आता पुसून घेते आणि तुम्हाला भाकरी आणि भाजी सर्व करून दाखवते. हा एक नंबर. वाव, कांदा सोबत मिरची एक नंबर. कोकणातली रताळ्याच्या पाल्याची केलेली चविष्ट पालाभाजी, सोबत आहे भाकरी, कांदा, मिरची. तुम्ही यासोबत दही घेऊ शकता, लसूण मिरचीचा ठेचा घेऊ शकता. कोकणामध्ये काही घ्या, सगळं चविष्टच असतं. मी ह्या पद्धतीने भाजी केली आहे. तुम्हाला कशी वाटली ती भाजी आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी ही भाजी केलेली तुम्हाला आवडली का नक्की मला कमेंट करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.